कदाचित 1 लाख रुपये आत्महत्या केल्यानंतर मिळतात, या भूमिकेतून आत्महत्या वाढतात का, याचा सुद्धा कारण शोधणं सरकारचं गरजेचं आहे.
शिंदे साहेब, हे वाक्य जे आहे ना ते फार मला असं वाटतं नका तुम्ही ठेवू, पटलावरून काढून टाकते.
मी एकच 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 विषय. आणि दुसरा विषय असा
नाही नाही, असं नाही बोलायचं आणि असं वाटायचं पण योग्य नाही.
आहे, उपाययोजना
सभापती महोदया, माझी विनंती आहे की सन्माननीय सदस्य shashikant shinde साहेबांनी
मी ते ऑलरेडी काढलंय ते वाक्य. असं काय उत्तर देऊ नका.
हो सभापती महोदया, ज्या एकूण नमो शेतकरी सन्मान योजनेमध्ये निधी वितरित करण्याची लाभार्थ्यांची संख्या ठरली ती 85 लाख ठरली. पण PM किसान सन्मान योजनेमध्ये 93 लाख शेतकरी आपल्याला केंद्राच्या पोर्टलवरती PM किसान सन्मान योजनेमध्ये दिसतात. पण मात्र 14वा हप्ता 15वा हप्ता हा 45 लाख 85 लाख शेतकऱ्यांनाच गेला. पण मधल्या काळामध्ये आपण 15 ऑगस्ट आणि त्याच्यानंतरच्या काळात फार मोठ्या प्रमाणामध्ये एक ड्राईव्ह महसूल आणि कृषी विभागाच्या मार्फत केला. मग त्याच्यात eKYC असेल, भूमी अध्यालेख असेल किंवा आधार कार्ड लिंक करण्याच्या संदर्भात असेल. आता जी काही शेतकऱ्यांची संख्या आहे ती 85 लाखावरून 87 लाखापर्यंत गेलेली आहे आणि उर्वरित संख्या जी आहे त्याचं कामही आता प्रगतीपथावर आहे. याच्यामध्ये मुख्यतः जी अडचण येते आहे की एक तर आत्ता ज्यावेळेस आपण बऱ्याच ग्रामीण भागामध्ये जातो त्यावेळेस तिथं जे लाभार्थी आहेत ते लाभार्थी त्या ठिकाणी आढळून येत नाहीत, ते कुठेतरी विस्थापित कामाच्या निमित्तानं झालेले आहेत.
कामकाजाचे पेपर्स
त्याला एक मुख्यतः कारण हे आहे आणि दुसरं कारण याला वेळ लागायचं आहे, ते वेळ याच्यामुळेच लागतोय की काही बहुसंख्य जे लाभार्थी आज या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या आधार लिंकला जे अकाउंट दिले गेलेलं आहे त्या अकाउंटमध्ये बदल झाला आहे, त्याच्यामुळं थोडासा वेळ लागतोय. पण एक आपल्या मार्फत या सदनाला आणि सन्माननीय सदस्य रमेश आप्पा कराड साहेबांना मी आश्वासित करू इच्छितो की तात्काळ जी लाभार्थ्यांची संख्या लाभपात्र ठरलेली लाभार्थ्यांची संख्या आहे त्या सर्व शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत या दोन्ही योजनेचे पैसे या ठिकाणी तात्काळ पोहोचतील.
सन्माननीय shashikant shinde.
शासनाने आत्महत्या होऊ नये याच्यासाठी सातत्याने वेगवेगळ्या प्रकारच्या योजना दिलेल्या आहेत, याचा उल्लेख या ठिकाणी उत्तरामध्ये आणि मंत्री महोदयांनी केलेला आहे. तरी सुद्धा आत्महत्या होत आहेत आणि ते मागच्यापेक्षा जास्त होत आहेत, याचं सरकारने वस्तुस्थितीचं अवलोकन करणं गरजेचं आहे. कदाचित 1 लाख रुपये आत्महत्या केल्यानंतर मिळतात या भूमिकेतून आत्महत्या वाढतात का, याचा सुद्धा कारण शोधणं सरकारचं गरजेचं आहे. आत्महत्या का होतात?
एक मिनिट शिंदे साहेब, हे वाक्य जे आहे ना ते फार मला असं वाटतं नका तुम्ही ठेवू, पटलावरून काढून टाकते मी.
मी एकच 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 विषय. आणि दुसरा विषय असा आहे, असा दुसरा विषय असा आहे,
नाही नाही, असं नाही बोलायचं आणि असं वाटायचं पण योग्य नाही आहे त्याच्यामध्ये.
उपाययोजना दिलेल्या आहेत.
नाही, हां, काहीतरी विचारून तुम्ही गोंधळ घालू नका.
दुसरा विषय असा आहे की आपण वेगवेगळ्या योजना दिल्या, विशेषतः 50,000 आत्महत्या थांबवण्यासाठी 50,000 कर्जमाफीचा आपण घोषणा केली. पहिला दुसरा हप्ता मिळाला, तिसरा हप्ता अजून मिळाला नाही. अनेक शेतकऱ्यांना 50,000चा आजही नुकसान भरपाई मिळाली नाही. तर या बाबतीमध्ये राज्य शासनाने किती दिवसामध्ये 50,000चा असलेला शेतकरी जे लाभार्थी आहेत त्यांना देण्याच्या बाबतीमधला निर्णय घेणार आहात?
सभापती महोदया, माझी विनंती आहे की सन्माननीय सदस्य shashikant shinde साहेबांनी
मी ते ऑलरेडी काढले ते वाक्य. हां, असं काय उत्तर देऊ नका.
हो सभापती महोदय, यामध्ये त्यांनी प्रामुख्यानं हे मान्य केलं, मी त्यांचे आभार मानतो की शेतकऱ्याची आर्थिक अडचण, आर्थिक संकट दूर करण्यासाठी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी नमो किसान सन्मान योजना काढली आणि वर्षाला 6,000 रुपये देण्याचा निर्णय, म्हणजे PM किसान योजना काढली आणि त्याला त्याची प्रेरणा घेऊन त्या योजनेची पंचामृत अर्थसंकल्प मांडत असताना तत्कालीन वित्तमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी नमो शेतकरी सन्मान योजना या ठिकाणी काढली. त्याच्यात अधिकचे 6,000 रुपये राज्य सरकार पण देणार. आता हे देत असताना 14वा हप्ता ज्यावेळेस वितरित होता त्याची जी संख्या होती त्याच संख्येला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचे 6,000 रुपये सुद्धा त्या शेतकऱ्याला जाणार होते. माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत 85 लाखापेक्षा जास्त संख्या ही लाभार्थ्यापर्यंत 2,000 रुपये म्हणजे 4 महिन्याला एक हप्ता असं एकूण 6,000 जे हप्ते आहेत तर 2,000 रुपयाचा हप्ता मिळालेला आहे. आता यामध्ये 50,000 रुपयाचा जो तिसरा हप्ता आपण राहिलेला आहे, ज्यांनी रेग्युलर व्याज भरलेला आहे आणि ती योजना जी जाहीर केलेली होती अर्थसंकल्पामध्ये.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.